सध्या राज्यामध्ये राजकीय वारे चांगलेच वाहू लागलेले आहेत. एकीकडे महायुती तर दुसरीकडे महाविकास आघाडी. सर्वात ताकदवान कोण हे लोकांनी लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचा भ्रमनिराश झालेला आहे. आम्ही जागा पंचेचाळीस प्लस जिंकणार असा जो दावा केला होता त्या ठिकाणी मात्र भारतीय जनता पक्षाला तोंडघशी पडावे लागलेले आहे. तर राज्यामध्ये शेतकरी वर्ग प्रचंड नाराज असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी पंधरा जागांसाठी निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये जवळपास पंधराच्या पंधरा जागांवरती महाविकास आघाडीने बाजी मारलेली आहे. आमदार कुणाल पाटील यांनी चांगलीच या ठिकाणी ताकद लावली आहे. तर भारतीय जनता पक्षाकडून भामरे आणि इतर बडे बडे नेते प्रचारात व्यस्त होते, मात्र तरी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला खातेही उघडता आलेले नाहीत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान करत पंधरापैकी पंधरा जागांवरती विजय मिळवला आहे. तर बऱ्याच जागा या बिनविरोध सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र याचे परिणाम भारतीय जनता पक्षाला दिसू लागलेले आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. कोण बाजी मारेल विधानसभेमध्ये राज्यामध्ये? चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन वेळेस. जय महाराष्ट्र.